तिला माहित आहे मग त्याला सगळ्यांच्या मला सगळं
वो जो, जो ना बहुत अच्छे लोग होते हैं, जो बहुत सुंदर होते हैं, उनके होते हैं करली बाल।
दे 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 ना
चिढ़ाती रहती है हमें।
दे दे ना.
हाँ, छोड़ो.
Happy Happy.
happy birthday. बहुत अच्छा भजन.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर अं, आज वुमन डे आहे. सर्व सर्वांना वुमन डेच्या खूप खूप शुभेच्छा आणि हॅपी वुमन डे. आणि आज आहे महाशिवरात्री, तर महाशिवरात्रीच्या पण आपल्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. आणि चुपचाप रहने दो रे, बंद करो. आणि सर्दी झाले जाम, जावई बापूंना थोडं बरं वाटतंय. आणि पिल्लू बघा, पिल्लू गायूची केस धुतलेली आहेत त्यामुळं. आणि काय गायू आता जस्ट रडलेली आहे ही बघा, तुम्हाला दाखवते. छोड दे अभी, रहने दे, छोड दे.
अरे मेरा नाम है उसमें.
छोड़ दे, छोड़ दे.
International women day.
हाँ, मुझे पता है, बता दिया. हाँ, बघा, बघितलं क्या हो रहा है? बघितलं का? आता ह्याच्या मागं लागलंय. आता न- आत्ताशी केस धुतलेत आणि सुकायला ठेवलंय. बघितलं का? क्रिएचरवर एवढा जीव आहे का नाही? खूप जीव आहे बघा.
देखो कितने बड़े बाल हो गए.
हा, आता टकलं करणार आहे, पण दोन शेंड्या.
वापस से कर लिए हो गए तो.
देखा, एक हे काढून आले तिथं, फोल्ड करते ना कपडे ते असे करून येते.
अपने पूरे परिवार में किसी की टक्कर ली नहीं ना.
हाँ हाँ, होच काय आहे नाही रे, हो जाए.
हाँ, हो जाएंगे.
जीनियस लोग के होते हैं वो जो वो जो, जो ना बहुत अच्छे लोग होते हैं, जो बहुत सुंदर होते हैं, उनके होते हैं करली बाल.
बघा कशी करते बघा, दिवसभर अशी करती. त्याच्या हाताला बघा ना.
कैसा हंस रही है?
दे दे, दे दे.
चिढ़ाती रहती है हमें.
दे दे ना.
हाँ, छोड़ो.
और जब हमें टाइम मिलता है ना, तब हमारे रबर लेके चोटियां बना रही होती है.
वुमन डे के शुभेच्छा दो पहिले. कुछ तुम्हाला कुछ काय बोलायचं आहे? हाँ, दो वुमन डे के.
हेलो, नमस्ते सबको, happy women day to everyone.
हाँ, किशी किशी बोल, happy woman day.
Happy birthday.
Happy happy हाँ, महा महाशिवरात्र.
birthday.
हाँ हाँ न ये
पप्पा मम्मा.
पप्पा दगाया मम्मा इथं पप्पा बेटे.
अच्छी चुड़ैल.
ए, चुप कर.
यस मम्मा, छान लगा रही है मम्मा बहुत.
<laughs> आणि ये बोलो, महाशिवरात्रीच्या बोलो, महाशिवरात्रीच्या पिको चुप राहा.
शुभेच्छा. हाँ.
च- शुभेच्छा बोलो महाशिवरात्रीच्या.
नहीं, मुझे नहीं.
शुभेच्छा खूप खूप.
बहुत अच्छा भजन लग रहा है, ताली बजाओ.
ये
बड़ाई कर रही है ना बाबा.
मम्मा टिकली लगा रही है.
टिकली लगे रे.
उसे गरम हो रहा है, प्लीज.
उसको खूप ए, चुप ना, उसको कुछ बोलने दे शिकारी. अ, अ, महाशिवरात्रीच्या किती बोल.
पिलू, तू पिलू तू बोल.
महाशिवरात्रीचा जातीचा
आपल्या यू आपल्या युट्यूब फॅमिलीला
आपल्या युट्यूब फॅमिलीला
हा, खूप खूप
खूप खूप खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा. Happy happy Women Day.
Happy Happy Day.
Women Women Day.
Women
हा, तर तर आता
Day.
ये बांधने बोल दिया.
ये. शांत रहने दे, अभी शांत बात करते हूँ थोडासा. तर आज तुम्हाला काय सांगायचं आहे, आशा उषा मावशीनी अं, आपल्या ह्या चॅनलवर, राजश्रीच्या चॅनलवर, अच्छा, ही यायला लागले मॅसेज, राजश्रीच्या चॅनलवर कालच्या व्हिडिओवर मेसेज केलेला आहे की जयू, अं, आपल्या उषा, हां, आशा मावशींच्या भावांना कुठं दाखवलं हे दवाखान्याचं नाव विचार. सोनू, चुप ना, बैठी है ना, उसकी मत ले अभी, क्लेचर चिल्लाएगी. उषा मावशींनी कमेंट केलेली आहे, ती कमेंटसुद्धा मी स्क्रीनशॉट घेतलेला आहे. तर मावशींना हे रडत आहे बघा क्लेचरसाठी. तर आ- आशा मावशींना माझी हीच विनंती आहे की मावशी, तुम्ही कुठल्या हॉस्पिटलमध्ये अं, म्हणजे मामांना दाखवले की कुठल्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू आहे, ही माहिती द्या कमेंटमधून, कारण तुमचा नंबर माझ्याकडं नाही, फोन नंबर. तरी आपण इतकं कनेक्ट आहे ना आणि सर्व तुमच्याबद्दल विचारतात आणि अलकाताईंनी पण विचारलेलं आहे की आपल्या अं, क्या कर रहे हो, चुपचाप बैठो, उसको क्लेचर से ये होता है बार बार बार, चुप बैठो. तर का नाही, अलकाताईंनी सुद्धा मध्ये विचारलेलं मला फोनवर, पण सगळी कमेंटमध्ये सुद्धा विचारतात, जेवढे कॉन्टॅक्टमध्ये आहेत ती सर्व विचारतात की आपली आशा मावशी कशी आहे, कशी आहे, त्यांचे डोळे कसे आहेत. आणि आता भाव आज मामांचा, ये सॉरी, काकांचा आज वर्ष श्राद्ध, वर्ष झालं, तर काकांच्या आत्म्याला शांती लाभ हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना मावशी माझी. आता मला माहीत आहे, ज्याचं ज्याच्यावर बिततं त्यालाच कळतं. तर मावशींचा आजचा दिवस म्हणजे कसं त्याने कमेंट केलेली आहे सकाळी, तेव्हा मला माहीत की मावशीने सांगितलं, जयू, आज तुझ्या काकाला वर्ष झालं आणि कसे दिवस गेले हे पण कळालं नाही. तर मावशीने कमेंट केलेली आहे आपल्या दुसऱ्या चॅनलवर, तर मी त्या कमेंटमध्ये रिप्लाय दिलेली नाही, कारण माझीच तब्येत ठीक नाही. आता देते, मावशींना देते. तर काकांच्या आत्म्याला शांती लाभो ही तुम्ही पण प्रार्थना करा. आणि मावशी, अं, माझ्या अलका मावशींना मला सांगायचं, सॉरी, अलका मावशी म्हणते, आशा मावशींना एवढं सांगायचं आहे की उषा मावशींनी कमेंट केलेली आहे की मामांचं ट्रीटमेंट कुठं चालू आहे आणि इलाज, तर सोलापूरपाशी गावाचं नाव सांगितलेलं आहे. मग कमेंट शेअर करते, त्यातून तुम्हाला काही चांगली माहिती भेटेल. तर तुम्ही जर मला सांगितलं की मावशींशी बोलीन, आ, उषा मावशींचा तर माझ्यापाशी नंबर आहे, पण नंबरवर बोलणं झालेलं नाही, कमेंट टाकलेली आहे. मी कमेंटचीच रिप स्क्रीनशॉट घेतलेला आहे आणि व्हिडिओमध्ये लावते. तर अम, खूप दिवसानं आता सात आठ महिन्यानं माझ्या आशा मावशीचं मला मेसेज आलंय, तर त्यामुळं ना कालपासून येत आहे. तर मावशी तुम्ही सुखी आनंदी राहा. माझ्या कमेंटचं माझ्या व्हिडिओवर तुम्ही काय म्हणजे मी जादा रागवत नाही, असं नाही रागवत वगैरे नाही. आपल्यावर आपल्या माणसावर रागवून काय फायदा मावशी, नाही. तुमची काळजी पहिल्यांदा घ्या, मला माहीत आहे मामांची काळजी घेता तुम्ही, तर तुमच्यावर लोड खूप आहे, तर मला समजू शकते मी. तर बघा क्लेचर ले लो ले लो. आणि ही वयच असं आहे मावशी. आणि तुम्हाला असं वाटेल जयू एवढी अटॅच कसे व वयस्कर माणसांना. मी पहिल्यापासून जेव्हापासून मी लहान होती ना पिल्लूपेक्षा, तेव्हापासून मी कामाला जाते रानातली, हा लव you, तेव्हा मी तुमच्यासारख्याच मावशी वहिनीतनीच कामं केलेत रानातली, त्यांच्यावर राहायची. आणि मला माहीत आहे काय दगडी आहे तुमची वय, आता वय आहेत ना, त्या वयात माणसं पण जास्त बोलत नाही, कारण इथं आले ना खेड्यात चालतं तरी, अशा सिटी गावात तर कोण बोलत नाही.
चोर. क्या दिख रही है?
पण मी हुडकत फिरते, पार्कमध्ये गेले ना एका साईडला बसलेले असते, ती कुठल्याही लँग्वेजचं असू, तमिळचे पण असले ना मला येत नाही समजत नाही तरी पण त्यांच्यापाशी जाते बसते.
हटो हटो.
आपली एक मराठी गेल्या वर्षी बघा मथुरेला होती दोन करोना कालमध्ये, करोना कालच्या आधी होती, तर दोन हजार सतरापासून. तर मग तिथं मला का नाही किसरे चुप सातारच्या पण साबळे मावशी भेटलेल्या. पहिलं मी बोलते, मी हुडकून मी स्वतः बोलते. काही ताईंचं ना आर्मीमध्ये मराठी असून सुद्धा काय माहीत कशामुळं मराठी शब्द दाबतेत. आणि मराठीचं जोडवी मंगळसूत्र कर्नाटक आणि महाराष्ट्राचं एकच आहे. आपण विचारलं ना तुम्ही मराठी आहे, काहीच बोलतील नाही तर काही असं म्हणते लपवतात, चुपचाप बेस ना. आणि आपण मराठीत बोलायला गेलो की हिंदी बोलतात. त्यामुळे ना आपले माझा म्हणण्याचा हा उद्देश आहे की मी वयस्कर माणसांच्या सोबत ना खूप अटॅच आहे. मा मी मुलींसोबत एवढं मी मित्रपणाच नाही केलेला, मला मैत्रीणपणाच मिळाला नाही. नुसतं मी तुमच्यासारख्यांचा आशीर्वाद, तुमच्यासारख्यांच्या कामात अशीच राहिलेली. मग मला खूप लगाव आहे तुमच्यासारख्या वयस्कर, म्हणजे मला खूप आनंद भेटतो. म्हणजे मला ना म्हणजे सगळं संस्कार ना तुमच्यासारख्यांसोबत काम करून, तुमच्यासारख्यांसोबत राहून, खाऊन पिऊन त्यांच्यासोबत का नाही रानात त्यांच्याकडूनच भेटलेलं आहे. कारण जे पण वयस्कर असतात ना, आणि आता वहिनी माझ्या असायच्या कामावर अशा गावातल्या, तर त्यांची कुठली पण चांगलेच वळण लावते, चांगलं शिक्षण देतात आपल्याला, त्यातूनच मी शिकलेली आहे. तर मला खूप आनंद वाटतो. मग सातारच्या मावशींना मी अशी बोललेली, मग मी त्यांना चहावर घेऊन येते, मग डेली माझ्यापाशी येऊन बसतात, असं होतं. त्यामुळे ना मला खूप बरं वाटतं.
जेवढ्या माझ्या मावशी माझ्यापेक्षा मोठ्या आहेत ना, माझ्या बहिणी वहिनी सर्वांना. तर चला, तर आशा मावशी तुम्हाला हात जोडून एवढीच विनंती आहे, सांगा तुम्ही मामांचे ट्रीटमेंट कुठं चाललंय, काय चाललंय.
इसमें से देखो,
म्हणजे राजश्रीच्या वेळी तर एवढं लक्ष नाही दिलं मी, तरी खूप बोललेली. एकच हॉस्पिटल कराडमध्ये पण कृष्णा चॅरिटेबल आहे ना, ती पण आहे, पण त्या हॉस्पिटलमध्ये राजश्री लय घाबरायची आणि त्यामुळं ना आता राजश्रीचं जाऊ द्या, गेलं गेलं, ती गोष्टी काय परत येणार नाही. त्यामुळं तुम्ही मावशी तुम्ही सांगा. ती मामा मा मावशी म्हणतात ना, खूप लोक हे झालेत, कमेंट टाकलेलीच आहे, तर त्या हॉस्पिटलमध्ये गुण येतं, तर बघा तुम्ही कमेंट टाका. आशा मावशींना सांगते मी, टाकीतलं टाकलं का नाही, नाहीतर आशा मावशी तुम्ही उषा मावशींची कमेंट वाचा आणि त्याच्यातून काय होतंय ते मला कमेंट करा, मग आपण बोलू. तर सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा, वुमन डेच्या, हॅपी वुमन डे सर्वांना. तर चला, थोडंसं ऊन येईल बसते म्हणते, डोकं भच बचबच करायला लागले, बसलेली नाही, बाहेर जाऊन थोडं बसायचं म्हणते, काय क्या हो रहा है. तर एवढं चालतंच बघा दिवसभर. आता कंगी वगैरे करते, केस वगैरे धुतलेले आहेत मुलांचे,
ये हमका छोड़ दे.
मैंने सुखाने को ऐसे रखा है.
हां सुकवायला. ती गाईचं पण बघितलं का, पण गाई क्यूट दिसते एवढी, मला केस लय आवडते, त्यांच्या पप्पाला पण लय आवडते तिला.
<laughs>
<laughs>
गाई तर एक सेकंड सोडत दे, बघितलं का छोटी बनवली,
दिया
अच्छी चुड़ैल.
एक सेकंड सोडना झाली गायू पप्पांना. कशा चाड्या करती, सगळ्या चाड्या करती, बघा ना सकाळचा व्हिडिओ.
मैंने छूट बना दिया.
हा हुडकून काढती, हे माझं पप्पा आहे म्हणती, प्रत्येक चाड्या करते. आपण लपवलं ना शब्द बोलून थोडं, ती सगळं चाड्या करून काढत असती, सगळं काढती खुली नाही बे.
अच्छी चुड़ैल.
चुडेलची कहाणी, आजची चुडेल बुरी चुडेल असं चाललेलं आहे. ती म्हणती कोण आहे आजची चुडेल,
हम कार्टून देखते हैं ना.
आ
दादा बोलते हैं
क्या बोलते दादा, तो बघितलं चुडेल,
अच्छी चुड़ैल.
दादा अच्छी चूड़ा बोलते मुझको, मुझको अच्छी चूड़ा बोलते मुझको,
क्या बोलते तुझे को अच्छी चुड़ैल बोल रहे दादा, क्या बोल रहे
मुझको अच्छी चूड़ा बोलती है मुझको,
तुझको अच्छी चुड़ैल बोलती, अच्छी चुड़ैल बोलती. <laughs> क्या बोल रहे?
चलो बोलिए
हा, कसं वाटतंय गायूचे छोटे बचपनचे व्हिडिओ बघून?
अच्छी चूड़े बोलिए मुझको.
एवढंसच वाटतंय का नाही, एवढंसच कसलो बसलोय. आणि आता आम्ही लय हसलो, तो पण व्हिडिओ आम्ही बघतो, रात्रीच बघितला साडे अकरा वाजता सर्वांनी.
दादा की
मम्मी किती छोटी दिख रही है मम्मी, असं सगळ्यांनी असं असं करून बघायला लागले त्या व्हिडिओला. छोट्या व्हिडिओचं केवढंच दिसतं, एवढंसच. आणि आता एवढं बोलतोय, सगळं चाड्या करतं, सगळी ऍक्टिव्हिटी सगळं करतं. तर चला काळजी घ्या, असेच आशीर्वाद प्रेम राहू द्या जयूच्या प्र- परिवारावर, आणि तुम्ही पण काळजी घ्या. आणि चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. लव यू करो.
लव यू, बहुत अच्छा लग रहा है हमको.
Bye, love you.
ए टाको इसको, देखो. हाँ. दबी थांब.
देखो, इस मौका का फायदा उठा के मम्मा को चिपक रही हूँ. मम्मी, मेरी मम्मी, रुको, मेरी मम्मी.
पळाली दादा पण. मम्मी मेरी बीच है, मेरी बीच है. ती दादा दिसते.
तू पण जा, तू पण जा.
दादाला पकडून आहे.
तू पण जा रे.
तिला ती नकली चाललंय, तिला माहित आहे बघा.
मी पण जाऊ. Mummy, mummy.
हा हा ए के माझे के है, माझे के बघ बरं का, माझे के आले, माझे के किती छान चालले देखो.
मम्मी. मम्मी, मेरी मम्मी.
अरे, मुझे भी घुसाओ.
<laughs> ती बघा. तर चला हा.
किच्ची, मेरी किच्ची.
ए के?
अरे.
तिला माहित आहे मम्मी मला सगळ्यात जादा मला सगळे लाड करते ती.
आ काट रही मेरे को.
दादा रात्री झोपला तरी दादापाशी जाते म्हणून वर जाऊन बसते.
अरे, गायत्री बहुत गोरी लग रही है.
ए गोरी हो गई वो. तर चला.
गोली गायत्री, गोली गायत्री.
हाँ, तू पीछे छाव में हो गई ना, इसलिए. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चलो बाय कर दो, बाय कर दो.
अरे, मेरा क्या आँख फोड़ दिया.
बहुत बढ़ बढ़ गया. चला बाय कर दो सब मिलके.
Bye bye.
Bye love you.
Happy
अरे.
Happy Mahashivratri.
Mahashivratri. तर चला काळजी घ्या, धन्यवाद.